नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडत आहे, परंतु काही मात्र तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. महाराष्ट्राकडे सध्या पाकिस्तान आणि अफगाणिस्तानकडून उष्णतेचे वारे येत आहेत. तापमानामध्ये दिवसेंदिवस वाढ झाल्यामुळे आता पावसाने लवकरात लवकर आगमन करावे अशी शेतकऱ्यांची इच्छा आहे. त्याचप्रमाणे भारतीय हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार आता एकतीस मे रोजी मान्सून हा केरळमध्ये दाखल होणार आहे. तसेच बंगालच्या उपसागरात देखील चक्रीवादळाची निर्मिती झाली आहे. या वादळामुळे हवामानावर परिरित विपरीत परिणाम होऊ शकतो असे देखील हवामान खात्याने सांगितले आहे. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी मान्सून संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मान्सूनसाठी वातावरण खूपच पोषक आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार बावीस मेला मान्सूनचे अंदमानामध्ये आगमन झालेले आहे आणि जेव्हापासून मान्सूनसाठी चांगली परिस्थिती निर्माण झाली आहे. येत्या एकतीस मे पर्यंत केरळमध्ये मान्सून दाखल होणार आहे असा अंदाज पंजाबराव डख यांनी केला आहे. केरळमध्ये मान्सून आला की महाराष्ट्रात देखील मान्सून या सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात एक आणि दोन व तीन जून दोन हजार चोवीस रोजी मोठ्या पाऊस होण्याचा अंदाज देखील त्यांनी वर्तवण्यात आला आहे. त्याचप्रमाणे जून महिन्याच्या सुरुवातीला होणाऱ्या पावसामुळे मोसमी पाऊस राहणार असून पूर्व मोसमी पाऊस होणार आहे. त्याचप्रमाणे राज्यात आठ जूनच्या मान्सून सक्रिय होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजेच आठ जूनच्या आसपास महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं आगमन होणार आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी लवकरच म्हणजेच महाराष्ट्रामध्ये मोसम मान्सून होणार आहे. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ निर्माण झाल्याने मान्सून लवकरच येणार आहे. सध्याच्या उखाडा पाहता तर जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून आला तर शेतकऱ्यांसाठी या संपूर्ण नागरिकांसाठी दिलासा मिळणार आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळं तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.